नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि जयप्रकाश दांडेगावकर स्वतः मैदानात उतरलेत. पुन्हा एकदा विधानसभेनंतर गुरु शिष्य आमने सामने येणार का पाहायला मिळणार आहे. काय सांगसाल साहेब, पुन्हा एकदा काका पुतण्याच्या विरोधात उभं टाकताल का?
मी लोकांच्या प्रश्नावर निवडणूक लढवत असतो. मी स्वतःच्या प्रश्नासाठी कधीही निवडणूक लढवत नाही.
बरं, काय सांगणार साहेब, कसं चित्र असेल?
जर लोकांनी संधी दिली, वसमत शहराला स्वच्छ करू, नळपट्टी कमी करण्याचा प्रयत्न करू, कचरा व्यवस्थापन व्यवस्थित ठेवू, नळाला जे पंधरा दिवस पाणी येतंय ते आम्ही बदलून पूर्वीप्रमाणे नळाला पाणी देऊ.
साहेब एक मिनिट. साहेब, अं, मुरब्बी राजकारणी म्हणून तुम्हाला आणि जयप्रकाश मुंदडा यांना ओळखलं जातं. त्यांच्यासोबत आता सध्या मारुती कातमवार आहेत. त्यांची आज मुलाखत घेतली मी, तर ते म्हणतात की खेळी होते आणि माझ्यासोबतच खेळी खेळल्या जाते. काय वाटते तुम्हाला, सर्वसाधारण माणसाला राजकारणात थारा नाही का?
खेळी ज्यांच्यासोबत होते त्यांनीच माणसं ओळखायला पाहिजेत आणि आपले निर्णय घ्यायला पाहिजेत.
बरं, आता काय इशारा असेल समोरच्या विरोधकांना तुमचं तुमचे तुम्ही मैदानात उतरलात म्हणल्यावर कार्यकर्त्यांना बळ आले, काय सांगसाल? काय सांगसाल साहेब?
आम्ही चांगल्या पद्धतीनं निवडून येणार आहोत.
बरं, एकाच घरात पाच जणांना उमेदवारी दिली, घराणेशाही पाहायला मिळते, काय सांगसाल साहेब?
घराणेशाहीचे आरोप फक्त काँग्रेसवर करायचे, पवारसाहेबावर करायचे आणि स्वतःच्या घरी मात्र पाच पाच तिकीट, पाच पाच उमेदवाऱ्या घ्यायच्या, हे काही बरोबर नाही. लोक त्याला साथ देणार नाही.
तीन तारखेचा कसारा नजारा असणार आहे, काय सांगसाल? विधानसभेत तुम्हाला पुतण्याने पराभूत केले, अं, नगरपालिकेत पण तेच होईल का?
महाविकास आघाडी प्रचंड मतानं विजयी होणार आहे. आम्हाला
पुतण्याला काय इशारा असेल तुमचा या या निवडणुकीच्या माध्यमातून?
पुतण्याला काही मी लोकांसमोर जातो, कोणाला इशारे देत बसत नाही.
नक्कीच आपण पाहिलं असेल, जयप्रकाश दांडेगावकर आता मैदानात उतरलेले पाहायला मिळत आहेत. काका विरुद्ध पुतण्या लढत होईल का असं चित्र पाहायला मिळतंय. देवा चपटे, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.